चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी. शेतकरी कर्ज फेडू शकला नाही तर तो फौजदारी गुन्हा नसेल, या ठिकाणी राहुल गांधीचा जाहीरनामा. चला तर पूर्ण बातमी समजून घेऊया. मोठमोठे उद्योगपती बँकेचा पैसा घेऊन देशातून पळ काढतात, मात्र प्रामाणिक शेतकऱ्यांनी कर्ज न फेडल्यास तो फौजदारी गुन्हा ठरतो. शेतकऱ्यांना तुरुंगात टाकलं जातं, परंतु काँग्रेस सत्तेत आल्यास हा नियम रद्द केला जाईल, या ठिकाणी राहुल गांधीचं म्हणणं आहे. शेतकरी कर्ज फेडू शकला नाही तर तो फौजदारी गुन्हा नसेल, असं ऐतिहासिक आश्वासन काँग्रेस अध्यक्ष rahul gandhi यांनी आज या ठिकाणी दिलेलं आहे. हम निभाएंगे या शीर्षकाखाली काँग्रेसनं आज आपला जाहीरनामा प्र प्रकाशित केला. त्यावेळी rahul gandhi यांनी पाच मोठ्या घोषणा या ठिकाणी केल्या. आपले पंतप्रधान रोजच खोटं बोलत आहेत, आम्ही मात्र सत्य बोलतोय. जी जे शक्य होतील होईल अशीच खरी आश्वासनं आम्ही या ठिकाणी देत आहोत, असं नमूद करत rahul gandhi यांनी न्याय योजना, रोजगार, किसान, शिक्षण आणि आरोग्य अशी पंचसूत्री या ठिकाणी मांडली. मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, पंजाबमध्ये आम्ही शेतकरी कर्जमाफीचं वचन दिलं होतं, ते आमच्या सरकारने या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. केंद्रात सत्तेत आल्यास शेती क्षेत्रासाठी स्वतंत्र बजेट या ठिकाणी मांडलं जाईल, असंही rahul gandhi यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. याशिवाय बँकेचं कर्ज फेडू न शकणारा शेतकरी तुरुंगात जाऊ नये या दृष्टीने नियम बदलण्याची ग्वाहीही त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी राहुल गांधीचा हा निर्णय कसा वाटला या ठिकाणी कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.